चला, आता आम्ही चाललेलो आहे तर आपल्या आधीची इथं. जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, आता म्हणजे सगळं काम पण आवरलं होतं आणि मम्मीला शब्दाला पण दिला. तर सगळं काम आवरून आज आम्हाला जायचं होतं गावाला. तर म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे माझी बहीण आधी, तर तिची इथं फराळ घेऊन जायचं होतं आज. तर तीच गडबड चालू होती. सकाळी सकाळी सगळं काम आवरून पण घेतलं आणि आता आम्ही लगेच निघालेलो आहे. तर शंभूचे पप्पा, शंभू, चिऊ आणि मी, तर आम्ही चौघं पण जाणार आहे. तर बघा, शंभूचं पण आवरलं आणि शंभू ए ते उलट नको लावू दादा, सुईचं लाव. तर चिऊचं पण आवरलेलं आहे. हा चल यायचं ना, चल सँडल घातली. हा सुईचं लाव, सुईचं लाव. हा बघ कुठे गेल पिल्ला. हा, म्हणजे व्हिडिओ शॉर्ट लोक बघा तुम्ही पण. आणि आज आम्हाला जायचंय तिकडं आधीच्या गावाला, तर काजळखेडीला. तर बघा फराळ घेऊन जायचं होतं आणि मम्मी संचेत जायचंय एकदा वाडीला आणि वाडीपासून मग नंतर जायचंय गाडीमध्ये. तर चला आता आम्ही लगेच निघलेलो आहे. आवरलं का? चला ना.
चल आवरलं ना तू?
हा चला ना.
शंभू चाल. अरे ते गॉगल सुईचा लाव ना, सुईचा लाव, सुईचा.
विचार तेच म्हणून राहिले चला.
असा लाव, असं थांब थांब, असा लाव ना.
तर हा म्हणतो तुला जे करायचं तेच करतो.
आता पाय बरं आरशामध्ये, आरशामध्ये कस दिसतो?
भारी भारी
भारी दिसतो ना? हां चाल मग आता चाल.
गाडी पैसा आता सँडल घातली का होता ना?
घातली ना. चला आपलं ट्रॅक्टर पण आलेलं आहे आता. झालं का? किती झालं? हा का? हा भारी दिसतो, भारी दिसतो.
भारी दिसतो.
गॉगल लावून घे ना असं. असं लाव.
तर बघा आता आलेलो आहे मंदिरपाशी आणि इथं मम्मी पण होत्या. म्हणलं चला देवीचं दर्शन करून जाऊ आणि मम्मी सांगून पण जाऊ की आम्ही चाललो म्हणून. फोन चालू का मम्मी? हा का? तर बघा इथं आपली देवी आहे. शंभू चाल ना.
फराळ केला केला.
वाटलं का की काही नाही.
काकी फराळ घेऊन गेला.
ते यायचंच नाही म्हणे.
काय उन्हा? काय जाऊ ना कुठे?
तर बघा, आता आलेलो आहे माझ्या मम्मी त्यांच्या घरी आणि इथं म्हणजे फराळा घेऊन जायचं होतं, त्याच्यामुळे मग सकाळी मम्मी त्यांनी बाया पण बोलावल्या होत्या. तर फराळा सगळं मांडलेलं आहे. तर भाऊ भाई आणि ते बसलेले, आपल्या ताईना चिवला घेतलेलं आहे. शंभू मामाकडे जाय ना, मामा बोल राहिला ना तुला. शंभू झोपला होता. ताई आवरण का नाही आजची दिवस? हा साडी खूप पोरायली बाई, 12 वाजले तरी आवरले नाही बाई तुम्ही तर. हा पिवळा कलर आहे, घाल मग. त्याच्यामुळे मग मी पिवळी नाही घातली बा. हा चला आता आम्ही चाललेलो आहे तर आपल्या आधीची इथं आणि मोठी गाडी आहे. तर ताई मम्मी ते आम्ही सगळेजण चाललेलो आहे.
लवकर लवकर गेलो आपण, उशीर झाला आपल्याला जायला.
हा ना, उशीरच होणार आहे आता. आता 12 वाजून गेले.
मग 12 वाजले.
मम्मी मंदिराकडेच राहते ना.
दीदी बाप दोन्ही गेले तिथं
दीदी सोनपापडी ताई सोबत गेले दोन्ही पण.
हा का?
हा पप्पा ते म्हणले ते का आता 2-3 दिवसांनी आणू त्यांना.
शाळा पण शाळा तिकडून जाते का मग?
हा तिकडून जाते शाळामध्ये.
फोटो इकडे.
हे अलीकडे
हा, उभाच करावं लागल, उभाच करावं लागल.
आता आलेलो आहे आपल्या आदूच्या घरी. आत्ताच गाडीतून खाली पण उतरलो आणि शंभू पण झोपेला होता, तर शंभू पण उतरला. आणि आता मम्मी त्यांची चालू आहे गडबड की घर आलं म्हणलं मग आता डब्बे ते खाली घ्यावं लागन. आणि तशाच आपल्या आईन त्या पण आल्या त्या आधीबाईच्या सासून त्या. तर बघा आदीनं आपल्या घेतलेलं आहे शंभूला. आणि शंभू तर काही तिच्याकडे जात पण नव्हता, पण तिला कितकं येड आहे लहान बाळांचं. तर बघा हे येईनीचं चालू आहे पाय पडायचं.
तर बसलो होतो आणि आपल्या आदून गेल चिवला. तर बघा किती मस्तपैकी आपलं चिव खेळतोय तिच्या मांडीवर. आणि सगळेजण बसलो होतो आणि गप्पा मारित होतो आम्ही. तर बघा म्हणजे सकाळपासून निघायची तयार चालू होती, फराळ घेऊन जायचं. या आधीच्या आपल्या सासूबाई आहे, तर चिवला घेईल त्या आणि तिकडच्या सगळ्या चुलत सासा आहे. तर सकाळपासून गडबड चालू होती आमची पण की जायचं आपल्याला आदूच्या घरी जायचं. आणि पण मग तरी पण किती नाही म्हणलं तर का सगळं काम करून जायचं म्हणलं मग टाईमच लागतो. तर बघा सगळेजण बसलेले आहे आणि त्यांची पण स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे, कारण की काही स्वयंपाक केलाच सकाळीच आणि काही मग आता भजी ते तळायचे राहिले. ते घरामध्ये लय गरमत होतं म्हणून आलो होतो सगळेजण बाहेर बसायला. तर चिव पण रडायला लागला होता, मग ते त्या म्हणे आपण बाहेरच बसू. तर बघा किती दुपार झालेली आणि किती ऊन पडलेलं आहे. तर आता सगळेजण बसलेले आहे जेवणासाठी आणि मस्त आपल्या आदुना त्यांच्या घरच्यांनी सगळ्यांनी मस्त असं भारी स्वयंपाक केलेला आहे आणि बटाट्याची भाजी चपाती ते. तर बघा शंभू आम्ही सगळेजण बसलो जेवायला. आणि शंभूंना नवीन कपडे घातले तर किती भारी दिसतोय. आणि सगळ्यात मेन त्याला कपडे घातल्याच्या नंतर इतका आनंद होतोय. आणि शुभम आणि शंभूचे पप्पा बसले होते जेवण बिवणं करून. तर शंभू आदू मागं लागला होता आणि आता चालू आहे कपडे द्यायचं. दोघं साडू साडू आहे, ही शंभूचे काका आहे. आणि तिकडं ताईचं चालू होतं चिवलं घ्यायचं. तर म्हणजे वेळ पण भरपूर झाला, त्याच्यामुळे लवकर निघायचं होतं. आणि सगळ्यात मेन आम्हाला मांजरीला जायचं आहे, त्याच्यामुळे आमची लवकरच गडबड चालू होती की आम्हाला जायचं. तर बघा ह्या आपल्या म्हणजे आदूच्या चुलत सासा सासून त्या आहे आणि आईन त्या पण आहे. तर आता निघालो होतो आम्ही आमच्या घरी तर वाडीला. आणि हे शुभम आहे आपल्या मामाचा मुलगा. तर आता आलेलो आहे मांजरी देवीच्या दर्शनाला, तर मंदिरामध्ये. आणि आता चाललेलो आहे पाय पडायला. म्हणलं चला, कारण की 4:30 वाजले ते मंदिरात तिकडे येऊस तर. आणि सकाळी पण जायचं होतं, पण म्हणलं तिकडून येत्या वेळेस जाऊ, कारण की घरून निघायलाच उशीर झाला, 12 वाजले ते. आणि इथं आता नारळ ते घेतलं प्रसाद ते. तर आता चाललेलो आहे आम्ही मंदिरामध्ये पाय पडायला. तर बघा हे नारळ फोडायला लावलं शंभूच्या पप्पाला आणि म्हणलं मग नारळ फोडून मध्ये जाऊ. तर इकडे बसलेल्या आईन ते दिसले आम्हाला. तर ह्या मम्मीच्या मम्मी आपल्या मांजरीच्या, आणि त्यांना पण प्रसाद ते दिलं आणि चाललो होतो आता पाय पडायला. तर बघा म्हणजे दरवर्षी नवरात्रात मी माझ्या लग्नाच्या आधी यायचे, कंटिन्यू यायचो आम्ही. तर लग्नाच्या नंतर पण देवीनं बघा ना किती चान्स दिला मला, कारण की माझ्याच घरी आलेली आहे आपली देवी. तर आमच्याच घरी मुकुंदा देवीचं मंदिर आहे, त्याच्यामुळं तर कितकं भारी. आणि आम्ही दरवर्षी नवरात्रामध्ये जात राहतो मांजरी देवीला. तर बघा मांजरी देवी आपली किती छान मूर्त आहे मस्त. आणि नवरात्रीमध्ये कसं 9 दिवस इतका आनंदाचा असतो, कारण की कितकं भारी वाटतं.
कोण कोण?
तर मांजरीला दर्शनाला कोण कोण आलेलं आहे ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, किंवा कोण कोण मांजरीचं आहे ते पण. तर आज आम्ही मांजरीला गेलो होतो दर्शनाला. चला आता म्हणजे मंदिराच्या पाठीमागं जायचं आपल्या दर्शन करायला. आणि दर्शन पण झालं होतं मंदिरामध्ये. शंभू आणि आम्ही चाललो होतो दर्शनाला मंदिराच्या पाठीमागं. तर तुम्ही जर मंदिरात तिकडे येला असेल मांजरीला, तुम्हाला तर माहीतच आहे की मांजरी देवीच्या पाठीमागून मांजरी देवीचे पाऊले. तर तिथं तेल ती टाकावं लागतं. आणि इकडं मागं किती मोठं असं डोंगरावानी तिकडं ते बघा. तर आम्ही चाललेलो आता मागं पाठीमागं पाय पडायला.
खूप वेळ झाला.
तर म्हणजे वेळ पण खूप झाला होता, कारण की 5 वाजत आले होते आणि जत्रा पण भरपूर भरली होती. खरं मेन आम्ही जत्रा पाहिला आणि पाय पडायला आलो होतो, पण इतका टाईम झाला, भाऊचा फोन यायला लागला होता घरून. तर म्हटलं चला भरपूर वेळ झाला आणि घरी जाऊस तर 6 आता वाजनच. तर आईला त्यांना म्हटलं चला आता मी आईचं त्यांचं दर्शन पण घेतलं होतं आणि आपल्या मम्मीच्या मम्मी आहे, तर म्हणलं आईला सांगितलं होते मी का घरी चाललो म्हणून आम्ही. आईचा जीवच लागला नाही, आई म्हणते बाई लय उशीर झाला. चला आता आम्ही चाललेलो आहे घरी. आलो घरी आणि शंभूची पा काय चटपट चालली की आम्ही आता फराळ देऊन आलो होतो आणि तेच फराळ मी म्हटलं भाऊला द्या. तर तो चाललेला आहे त्याच्या पप्पाला घेऊन. शंभू कोणाला द्यायला चालला? जाय ना. भरपूर टाइम झालेला आहे, आता 6 वाजलेले आहे. तर वेळच झाला घरी यायला पण. आणि तसंच गेलो होतो मांजरी देवीच्या दर्शनाला. तर व्हिडिओ बघशानच तुम्ही. आणि आधीच्या घरी गेलो होतो आम्ही आज. तर आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये की आधीच्या घर कसं वाटलं किंवा आम्ही फराळ घेऊन गेलो ते पण. तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता लगेच लागणार मी स्वयंपाकाला. धन्यवाद.